जय मित्रांनो, मी deepak kurundwade आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या study katta या YouTube चॅनलवर. मित्रांनो, तुम्ही सुद्धा जर SSC GD 2026 ची तयारी करत असाल आणि तुम्हाला यावर्षी मराठीतून एक्झाम द्यायची असेल तर तुम्हाला सगळ्यांनाच माहित आहे की गणित हा सब्जेक्ट SSC GD साठी खूप महत्वाचा आहे. गणित हा विषय SSC GD मध्ये खूप महत्वाचा आहे. जर गणितचा स्कोअर तुमचा चांगला झाला तर तुमचे सिलेक्शनचे चान्सेस नक्कीच वाढतात. ठीक आहे, तर यापूर्वी आपण गणितसाठी किंवा पूर्ण SSC GD च्या गणित बुद्धिमत्ता GK हिंदीसाठी एक बॅच लॉन्च केली होती अर्जुना 2.0. पण भरपूर मुलांच्या मेसेजेस नंतर तुमच्या सगळ्यांसाठीच अगदी मराठीत YouTubeवर एक फ्री बॅच मी चालू करत आहे फक्त गणित या विषयाबद्दल. जी बॅच आहे गणित शून्यापासून शिखरापर्यंत. या बॅच मध्ये तुम्हाला गणितचं सर्व बेसिक टू ऍडव्हान्स अगदी फ्रीमध्ये YouTubeवर लेक्चर्स मिळणार आहे. ठीक आहे, अगदी पहिल्या टॉपिक पासून लास्ट टॉपिक पर्यंत, अगदी शून्यापासून शिखरापर्यंत सगळ्या गोष्टी तुम्हाला या बॅच मध्ये शिकायला मिळणार आहे आणि त्याही अगदी फ्रीमध्ये YouTubeवर. आता सगळ्यात पहिला आपण समजून घेऊया की SSC GD ची जी एक्झाम आहे ती एक्झाम कशी होते. काय ज्यांना माहित असेल, ज्यांना माहित नाही त्यांच्यासाठी बघा. SSC GD ला आपल्याला माहित आहे मुख्यतः 4 सब्जेक्ट आहेत. कोणते कोणते रे? तर सर गणित आहे, त्यानंतर बुद्धिमत्ता आहे, बरोबर, त्यानंतर GK GS आहे, त्यानंतर काय GK GS आणि लास्टला हिंदीला और असतो इंग्लिश, हिंदी किंवा इंग्लिश दोन्हीपैकी एक तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, आता सगळ्यांना माहित आहे गणितचे 20 प्रश्न असतात टोटल 40 मार्क्ससाठी. ठीक आहे, बुद्धिमत्ताचे 20 प्रश्न असतात 40 मार्क्ससाठी, सेम GK GS चे 20 प्रश्न असतात 40 मार्क्ससाठी आणि हिंदी इंग्लिशचे 20 प्रश्न असतात 40 मार्क्ससाठी. असा टोटल आपला 160 मार्काचा पेपर असतो. 160 मार्काचा पेपर असतो आणि टोटल 80 प्रश्न असतात. ठीक आहे, आपल्याला वेळ किती असतो रे यासाठी? एक्झाम साठी जो टाइम आहे तो असतो तुम्हाला 60 मिनिट, म्हणजेच काय 1 तास. आणि त्यानंतर याच्यात निगेटिव्ह मार्किंग किती असतं तर 0.25 0.25 निगेटिव्ह मार्किंग असतं. आता बघा, या बेसिक गोष्टी तर भरपूर जणांना माहित असतील. या पहिल्याच्या सुद्धा व्हिडिओमध्ये मी भरपूर वेळा तुम्हाला सांगितलेलं आहे की टोटल तुम्हाला 80 प्रश्न सॉल्व्ह करायचे आहेत 60 मिनिटात. ठीक आहे, याच्यामध्ये चॅलेंजिंग काय ठरतं रे? चॅलेंजिंग काय ठरतं सांगा. आता जे हिंदी आणि इंग्लिश आहे किंवा GK GS आहे, हे जे 20-20 प्रश्न आहेत हे तुम्ही वाचला की लगेच समजतात. एकतर त्याचं उत्तर आपल्याला येतं किंवा येत नाही. ठीक आहे. हिंदी आणि जीके जीएसचं कसं आहे, एकतर मला सर उत्तर येतं किंवा मला येत नाही. जास्त विचार करायची गरज आहे का तिथं? नाही. त्याच्यामुळं हिंदीला तर तुम्ही इझिली स्कोअर करून जाल चांगला. 20 पैकी 18-19 भरपूर मुलं घेऊन येतात, कारण सोपं असतं हिंदी. ठीक आहे. जीके जीएस मध्ये थोडीशी तुम्हाला मेहनत करावी लागते. जीके जीएस ला तुमचा स्कोअर 10-12 जरी जात असेल तर तो चांगला स्कोअर आहे, टेन्शन घेऊ नका. ठीक आहे. म्हणजे 20 पैकी जर 10 क्वेश्चन जरी तुमचे सॉल्व्ह होत असतील तरी ठीक आहे. पण तुमचा खरा कस लागतो हा बुद्धिमत्ता आणि गणित मध्ये. ओके, बुद्धिमत्ताचा थोडासा अभ्यास केला ना तर बुद्धिमत्तामध्ये सुद्धा तुम्हाला 17-18 क्वेश्चन इझिली सॉल्व्ह होतील. ठीक आहे, कारण बुद्धिमत्ता इतका अवघड नाही, बुद्धिमत्ता खूप खूप सोपं आहे. जी तुमची SSC GD ची एक्झाम होते त्या एक्झामसाठी बुद्धिमत्ता खूप सोपं आहे, तुम्ही इझिली स्कोअर करून जाल. ठीक आहे. पण सगळ्यात डॉन विषय म्हणजे तो आपला गणित. कारण का गणितला जर तुमचा स्कोअर झाला तर तुमचं सिलेक्शन होण्याचे चान्सेस खूप जास्त वाढतात. समजा तुम्ही गणितला या 20 पैकी जर 17-18 क्वेश्चन जरी सॉल्व्ह केले, 17-18 जरी क्वेश्चन सॉल्व्ह केली तरी तुमचा स्कोअर चांगला होतो. आणि गणितचे तर 20 पैकी 20 प्रश्न तुम्ही सॉल्व्ह करू शकता, कारण याचा एक फिक्स सिलेबस आहे, त्या सिलेबस नुसारच प्रश्न येतात, बाहेरचे काय सांगत नाही. एक फिक्स टॉपिक आहे 20 टॉपिक, ते 20 टॉपिक जर तुम्ही व्यवस्थित केला, ते 20 टॉपिक जर व्यवस्थित केला तर त्यातलेच प्रश्न येणार आहेत, त्याच कन्सेप्ट लागणार आहेत आणि त्याच्यावरून तुम्हाला आउट ऑफ मार्क पडू शकतात. आता हा झाला पेपर पॅटर्नचा विषय. टाइम मॅनेजमेंट पण आपल्याला करायचं आहे की बाबा 60 मिनिटात आपल्याला सर 80 प्रश्न सोडवायचे, त्यात गणित सारखा विषय आहे, गणितचे क्वेश्चन जरासं सॉल्व्ह करायला वेळ जातो, तर हे सगळं कसं मॅनेज करायचं हे तर आपण पुढे बघणारच आहे. आता बघा, आता हे जे गणितचे 20 मार्क आहेत ते कसे मिळवायचे, तर गणितसाठी सगळ्यात पहिला बघा अभ्यासक्रम काय असणार आहे, तुमचा टॉपिक कोणते कोणते आहेत. तर तुम्हाला शिकायचं आहे संख्या पद्धती, घातांक करणे, लसावी मसावी, वेळ कार्य, नळ टाकी, ठीक आहे, गुणोत्तर प्रमाण व्यवहार, असे हे सगळे तुमच्या समोर टॉपिक दिसत आहेत. आता हे टॉपिक पण शिकताना ना भरपूर मुलं काय चूक करतात की कुठला पण टॉपिक उचलला, कधी पण शिकला, असं करायचं नाही. टॉपिक पण ना ग्रुप वाईज शिकायचे. ठीक आहे. फॉर एक्झाम्पल समजा मी संख्या पद्धती चालू केला, काय म्हटलं मी, जर संख्या पद्धती चालू केला तर पहिले जे हे 5 टॉपिक आहेत, संख्या पद्धती, घातांक करणे, लसावी मसावी, वेळ कार्य आणि नळ टाकी, हे पहिले 5 टॉपिकचा एक ग्रुप आहे. ठीक आहे, ज्याच्यामध्ये या लसावी मसावीवर वेळ आणि कार्य आणि नळ टाकी डिपेंड आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे हे तिन्ही टॉपिक तुम्हाला एका सिरियल न करावे लागतात. जर तसं केलं तर व्यवस्थित होईल. त्यानंतर गुणोत्तर प्रमाण ठीक आहे, वयवारी, भागीदारी, मिश्रण, ॲलिगेशन हे दोन हे जे आहेत ना, हा झाला माझा पहिला ग्रुप, हा झाला दुसरा ग्रुप, हे दोन्ही मिळून. ठीक आहे, म्हणजेच काय, गुणोत्तर, प्रमाण, वयवारी, भागीदारी, मिश्रण आणि ॲलिगेशन हे जे टॉपिक आहे हे पण तुम्हाला एकमेकाशी कनेक्टेड आहे. हा ग्रुप आपल्याला सेपरेट स्टडी करायचा आहे. त्यानंतर शेकडेवारीपासून नफा तोटा, सूट, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज इथपर्यंत हा झाला आपला थर्ड ग्रुप. ठीक आहे, शेकडेवारी केला त्याच्यावर डिपेंडंटच नफा तोटा आहे, नफा तोटावर डिपेंडंटच सूट आहे, सूटवर डिपेंडेंटच सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज आहे. म्हणजे शेकडेवारी हा या ग्रुपचा बेसिक झाला. ठीक आहे, त्याच पद्धतीनं हे वयवारी, भागीदारी, प्रमाण असू दे, मिश्रण असू दे, ॲलिगेशन, हे सगळं कशाचं आहे, गुणोत्तर, हे त्या सगळ्याचं बेसिक आहे. त्यासोबत हे वेळ, कार्य, नळ, टाकी, लसावी मसावी या दोन्ही टॉपिकचा बेसिक आहे. आणि त्यानंतर आपला जो लास्टचा राहतो कुठला, सरासरी आणि वेगवेगळे अंतर, हा आपला चौथा ग्रुप असणार आहे. सरासरीचे काही कन्सेप्ट वेगवेगळ्या अंतरमध्ये तुम्हाला लागू होतात. आता या वेगवेगळ्या अंतरमध्येच, ठीक आहे, ट्रेन पण येते. ठीक आहे, तुमचे रेल्वे संबंधित जे प्रश्न आहेत ते पण येते. इथं मी लिहितो, या वेगवेगळ्या अंतरमध्येच तुमचं रेल्वे कव्हर करेन मी आणि यातच तुमचं बोट अँड स्ट्रीम कव्हर करेन. ठीक आहे, रेल्वे आणि बोट अँड स्ट्रीम जो टॉपिक आहे, नाव आणि धारा, नौका आणि पाण्याचा प्रवाह, तो टॉपिक सुद्धा वेगवेगळ्या अंतरमध्येच मी तुमचा कव्हर करून घेईन. तर हे दोन टॉपिक सरासरी म्हणा, वेगवेगळे अंतर, रेल्वे आणि बोट, हे आपले ग्रुप 4 मध्ये कव्हर करेन. आणि सगळ्यात शेवटला आपण क्षेत्रमिती आणि सरलीकरण हे दोन टॉपिक घेणार आहे. म्हणजेच काय, हे 20 टॉपिक किंवा हे दोन ऍड करून 22 टॉपिक, 22 ते 23 टॉपिकचा तुमचा गणितचा सिलेबस आहे, जो आपण युट्यूबवर पूर्णपणे कव्हर करणार आहे, अगदी बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत. पण तुम्हाला व्यवस्थितपणे सगळे लेक्चर्स करावे लागतील, व्यवस्थितपणे सांगतोय त्या गोष्टी कराव्याच लागतील. ठीक आहे, तरच तुमचा स्कोर चांगला येऊ शकतो. आता सुरुवात शक्यतो मी या ग्रुप 2 पासून करेन, गुणोत्तर प्रमाणपासून. बट आता बघा आपल्याला गणितचा अभ्यास कसा करायचा. ठीक आहे, जर तुम्हाला गणित परफेक्ट करायचं असेल तर गणितचे हे 3 स्तंभ आहेत, 3 पिलर्स आहेत हे मॅथचे. ठीक आहे, हे तिन्ही जर स्टेप तुम्ही फॉलो केला तरच तुम्ही गणितमध्ये परफेक्ट होऊ शकता. काय काय आहेत बघा, तर सगळ्यात महत्वाची पहिली गोष्ट आहे कन्सेप्ट.
ओके, भरपूर जण बघा नुसता ट्रिक्स ट्रिक्स बघत असतात. इंस्टाग्रामवर व्हिडिओ येतात, परत आपल्या युट्यूबला शॉर्ट्स फीचर आहे ना, त्या शॉर्ट्स मध्ये जायचं, चला 2 मिनिटात आन्सर करून दाखवतो, 5 सेकंदात आन्सर करून दाखवतो. ठीक आहे ना, त्या ट्रिक्स पण चांगल्या असतात, काही त्याच्याबद्दल मला वाईट बोलायचं नाही, पण ट्रिक शिकण्या अगोदर तुम्हाला गणितच्या कन्सेप्ट माहित पाहिजे. जर तुमच्या कन्सेप्ट परफेक्ट असतील, जर तुम्हाला कन्सेप्ट माहित असेल तरच तुमचा स्कोर बेस्ट होऊ शकतो. फक्त ट्रिक्सने स्कोर होत नाही. पहिला कन्सेप्ट शिकायची, त्यानंतर ट्रिक शिकायची. दोन्ही गोष्टी शिकणार आहे आपण, ट्रिक पण शिकणार आहे, पण कन्सेप्ट सगळ्यात जास्त महत्वाचे आहे. आणि जर तुमचं बेसिक क्लिअर झालं, एकदा कन्सेप्ट समजली तर कुठलाही प्रश्न तुम्ही सॉल्व्ह करू शकता. त्यामुळं कन्सेप्ट हा खूप महत्वाचा पिलर आहे. दुसरा पिलर आहे आपला कॅल्क्युलेशन. ठीक आहे, आता आपल्याला माहित आहे आपल्याकडे वेळ कमी आहे, 60 मिनिट आहेत. 60 मिनिटात आपल्याला 80 प्रश्न सोडवायचे. ठीक आहे, त्यातले गणितचे 20 आहेत. तर आपला गणितचा एक प्रश्न किमान 40 सेकंदात सॉल्व्ह झाला पाहिजे. त्याच्यापेक्षा कमीच झाला तरी चालेल, पण जास्तीत जास्त 40 सेकंद लागले पाहिजे. 40 सेकंदाच्या आत तो प्रश्न आपल्याला सॉल्व्ह झाला पाहिजे. आणि हे कधी होऊ शकतं? जेव्हा आपलं कॅल्क्युलेशन फास्ट असतं. ठीक आहे, जेव्हा आपलं कॅल्क्युलेशन फास्ट असतं. जर तुमचं कॅल्क्युलेशन फास्ट असेल तरच तुम्ही गणितचे सगळे प्रश्न वेळेत सॉल्व्ह करू शकता. ठीक आहे, त्याच्यामुळे कॅल्क्युलेशन सुद्धा तुमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. या कॅल्क्युलेशनसाठी मी सेपरेट एक दोन व्हिडिओज करेन. ठीक आहे, कॅल्क्युलेशनच्या ट्रिकवर, म्हणजे कशा पद्धतीने आपण कॅल्क्युलेशन इम्प्रूव्ह करू शकतो. ठीक आहे, एक सेपरेट दोन व्हिडिओ म्हणजे येऊन जातील, त्याची काळजी तुम्ही करू नका. कशा पद्धतीने कॅल्क्युलेशनची स्पीड वाढवायची, काय ट्रिक लावायच्या कॅल्क्युलेशन करताना, कशा पद्धतीने विचार करायचा जेणेकरून आपलं कॅल्क्युलेशन स्पीड फास्ट होईल, कॅल्क्युलेशन आपलं करण्याची क्षमता वाढेल, त्या पद्धतीने आपले एक दोन व्हिडिओ येतील. आणि त्यानंतर सगळ्यात थर्ड महत्वाचा पिलर आहे प्रॅक्टिस. सर मी कन्सेप्ट बघितल्या, माझं कॅल्क्युलेशन फास्ट आहे, दोन्ही गोष्टी मी केल्या, माझं सिलेक्शन होईल का? तर नाही सांगू शकत, कारण प्रॅक्टिस करणं सुद्धा महत्वाचं आहे. ठीक आहे, लेक्चरमध्ये भरपूर मुलांना काय होतं बघा, की ज्या वेळेला लेक्चरमध्ये मी शिकवत असतो, ठीक आहे, सगळं समजतं, काय समजत नाही असं नाही, सगळं समजतंय, लय भारी वाटाले सर, सगळं समजाले असं होतंय. ठीक आहे, पण जेव्हा ते स्वतः एक्झामला क्रॅक करायला जातात, स्वतः क्वेश्चन फेस करायला जातात, तेव्हा ते प्रश्न त्यांना सुटत नाही. का सुटत नाहीत? कारण प्रॅक्टिस केलेलं नसते. तुम्ही जर मी एकदा शिकवलं, एकदा जर मी इथं शिकवलं तर त्याची एक 2-3 वेळा रिव्हिजन केली पाहिजे. ती जी लेक्चरची पीडीएफ आहे, जे मी क्वेश्चन लेक्चरमध्ये घेतले ते प्रश्न तुम्ही 2-3 वेळा स्वतः न बघता सॉल्व्ह केले पाहिजे आणि त्यानंतर एक्स्ट्रा क्वेश्चन सुद्धा सॉल्व्ह केले पाहिजे. जर तुमची इतकी प्रॅक्टिस झाली तर तुम्हाला गणितमध्ये कोणीही अडवू शकत नाही. ठीक आहे, तुमचा गणित अगदी परफेक्ट होऊ शकतो. आता त्यानंतर तुम्हाला हे सगळं कुठं मिळणार आहे रे सर? एवढं सगळं मिळवायचं कुठून? कारण मराठीत तर मटेरियल इतकं अवेलेबल नाही सर अजून. तुम्ही मराठीत शिकवता ठीक आहे, पण मराठीत मटेरियल कुठं आहे? तर त्याचं काही टेन्शन घ्यायचं नाही. 100% जर तुम्हाला सिलेक्शन घ्यायचं असेल, तुम्ही निर्धार केला असेल की सर मला सिलेक्शन घ्यायचंच आहे, कारण विषय वर्दीच आहे, ठीक आहे, जर सिलेक्शन घ्यायचं असेल तर तुमच्यासाठी बघा आपले जे लेक्चर्स आहेत हे अगदी फ्री असतील आपल्या YouTube चॅनलवर. ठीक आहे, पूर्ण गणितचे सगळी बॅच YouTube चॅनलवर आपल्या फ्री असणार आहे. रेकॉर्डेड लेक्चर अपलोड होतील, तुम्ही तिथून ते बघू शकता. त्यानंतर या लेक्चरची पीडीएफ मी देणार आहे तुम्हाला रिव्हिजनसाठी. ठीक आहे, कारण तुम्हाला शिकवत असताना लिहून घेत बसायची गरज नाही, तुम्हाला डायरेक्ट पीडीएफ मिळून जाईल अगदी फ्रीमध्ये. ठीक आहे, ती पीडीएफ घेऊन तुम्ही ते जे प्रश्न आहेत ते 4-5 वेळा न बघता सॉल्व्ह करायचे. ठीक आहे, जेणेकरून तुमची प्रॅक्टिस होईल, तुमच्या दिमागमध्ये, तुमच्या मेंदूत त्या कन्सेप्ट क्रिस्टल क्लिअर होतील. ठीक आहे, त्या पीडीएफ तुम्हाला मिळणार आहेत आपल्या टेलिग्राम चॅनलवर. ठीक आहे, त्यानंतर आपल्या लेक्चरचे प्रॅक्टिस आहे, म्हणजे फॉर एक्झाम्पल रेशो टॉपिक झाला तर रेशो टॉपिक पूर्ण झाल्यानंतर त्या टॉपिकचे एक्स्ट्रा क्वेश्चन प्रॅक्टिससाठी, जेणेकरून तुमची प्रॅक्टिस अजून होईल. तुम्हाला प्रॅक्टिस जितके करा तितका स्कोर चांगला होणार आहे. तर प्रॅक्टिस सेट तुम्हाला आपल्या study katta ॲपवर अवेलेबल असणार आहे. ठीक आहे, तिथून तुम्ही क्वेश्चन प्रॅक्टिस करू शकता. मराठीमध्ये सगळे प्रॅक्टिस सेट आपल्याकडे अवेलेबल आहेत, आपण तयार केलेले आहेत. ओके, आणि त्यानंतर सगळ्यात महत्वाचा आणि शेवटचा घटक म्हणजे टॉपिक टेस्ट. कारण का टॉपिक टेस्ट खूप महत्वाची असते. एखादा जर टॉपिक केला, फॉर एक्झाम्पल पहिला गुणोत्तर ज्याला आपण रेशो म्हणतो, तो टॉपिक केला, त्याचे पहिला तुम्ही लेक्चर केला, लेक्चर केल्यानंतर काय करायचं, सगळ्यात पहिला सर तुम्ही लेक्चर केलं, लेक्चर केल्यानंतर काय करणार, लेक्चर केल्यानंतर ती लेक्चर पीडीएफ जी आहे ती 2 ते 3 वेळा न बघता सॉल्व्ह करणार. 2 ते 3 वेळा न बघता सॉल्व्ह केल्यानंतर जे प्रॅक्टिस शीट आहे ती 2 वेळा व्यवस्थितपणे सॉल्व्ह करणार, जे क्वेश्चन येतात जे येत नाही. ठीक आहे, सगळे क्वेश्चन सॉल्व्ह करून बघायचे आणि हे झाल्यानंतर शेवटला टॉपिक टेस्ट द्यायची.
टॉपिक टेस्ट का द्यायची? कारण टॉपिक टेस्ट मधून तुम्हाला समजणार आहे की आपल्या कोणत्या कॉन्सेप्ट क्लिअर आहेत आणि कोणत्या कॉन्सेप्ट क्लिअर नाहीत. ठीक आहे, त्याच्यामुळं या चारीच्या चारी गोष्टी ज्या मी 100% सिलेक्शन साठी देतोय, या चारीच्या चारी गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. या चारी गोष्टी फॉलो करायच्या आहेत तुम्हाला. चारी गोष्टी कुठे अवेलेबल आहेत? तर लेक्चर्स आपले युट्यूब चॅनलवर आहेत, लेक्चर PDF आपले टेलिग्राम चॅनलवर मिळेल आणि प्रॅक्टिस शीट आणि टॉपिक टेस्ट ह्या आपल्या ऍपवर आहेत. तर या तिन्ही टेलिग्राम चॅनलची लिंक, study katta ऍपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये मी दिलेली आहे. तिथं जायचं, चॅनेलला जॉईन करायचं, टेलिग्रामला ऍप डाउनलोड करून ठेवा. त्या ऍपमध्ये तुम्हाला फ्री कंटेंट मध्ये गेला की एक स्पेशल फोल्डर दिसेल. स्पेशल फोल्डरचं नाव असेल SSC GD 2026 गणित शून्यापासून शिखरापर्यंत. त्या फोल्डरमध्ये गेलात की तुम्हाला या सगळ्या गोष्टी म्हणजेच काय प्रॅक्टिस सेट आणि आपले टॉपिक टेस्ट बघायला मिळतील, तिथून तुम्ही देऊ शकताय. आणि त्यानंतर आपलं युट्यूब चॅनलवर सगळे लेक्चर येणार आहे, त्यामुळं चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमचा बेल आयकॉन ऑन ठेवा, जेणेकरून तुम्हाला लेक्चरच्या सगळ्या नोटिफिकेशन येतील. आणि हे जे लेक्चर आहे हे आपलं रोज रात्री 9 वाजता अपलोड होईल. ठीक आहे, रोज रात्री 9 वाजता आपलं टेलिग्राम चॅनलवर लेक्चर येईल, रोज तुम्हाला ते लेक्चर करायचं. ओके, चला तर मग इथून पुढं सुरू करूया आता आपल्या अभ्यासात. मित्रांनो, कसं असतं माहित आहे, आपण ना तयारी करणार, फॉर्म भरणार, एक्झाम देणार खूप म्हणत असतो. काय भरपूर जण कसं करतात की नुसता एक्झाम द्यायची, नुसता फॉर्म भरायचा, एक्झाम द्यायची, फॉर्म भरायचा, एक्झाम द्यायची. आणि जे सिरियसली अभ्यास करत असतात ना की बाबा मला खरंच काहीतरी करायचं आहे, ते खूप मेहनत घेत असतात, खूप मेहनत घेत असतात की काहीतरी होऊ दे पण माझं एखाद्या ठिकाणी सिलेक्शन होऊ दे, ठीक आहे, माझ्या अंगावर वर्दी चढू दे. पण आपण प्रयत्न करून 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 थकून जातो. आणि त्यावेळेला ना आपले आजूबाजूचे असू देत, आपले पाहुणे असू देत, आपले शेजारी आपल्याला भरपूर टोमणे मारतात, बरोबर ना? भरपूर टोमणे मारतात. तर त्यांच्यासाठी एक कोट सांगतो तुम्हाला, त्यांच्यासाठी पण, ठीक आहे. लोक ना म्हणतात, लोक म्हणतात तू करू शकत नाहीस. लोक काय म्हणतात? तू करू शकत नाहीस. पण मित्रा एक गोष्ट लक्षात ठेव की तुझ्या विजयाचा गुलाल तुला त्यांच्याच अंगणात उधळायचा. ओके, तर भेटू उद्याच्या लेक्चरमध्ये रात्री 9 वाजता आपल्या याच युट्यूब चॅनेलवर. तोपर्यंत जय हिंद.